Amravati मनपा अग्निशमन विभागात कार्यरत असलेल्या बडनेरा झोन येथील फायर ब्रिगेड कर्मचारी राजेश वासुदेव मोहन या कर्मचाऱ्याने वीस नोव्हेंबर रोजी सकाळी टोकाचे पाऊल उचलून आयुष्य संपविले. फायर ब्रिगेड कर्मचारी राजेश मोहन यांनी विषारी कीटकनाशक औषध प्राशन करून या घटनेला थेट वरिष्ठ अधिकारी केंद्रेसह इतर अधिकाऱ्यांना दोषी ठरविल्याचे बयान मृत्यू पूर्वी दिले. अशातच वीस नोव्हेंबरच्या रात्री राजेश मोहन यांचा मृत्यू झाल्याने नातेवाईक चांगलेच संतापले. एकवीस नोव्हेंबर शुक्रवारी दुपारी अचानक जिल्हा सामान्य रुग्णालय समोर नातेवाईकसह भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे आणि सहकाऱ्यांनी रस्त्यावर उतरून चक्काजाम आंदोलन केले. यावेळी रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था अनेक तासांपर्यंत ठप्प झाल्याने काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. या दरम्यान दोषी अग्निशमन अधिकारी प्रकरणाला दोषी असून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करा, अन्यथा अंतिम संस्कार करण्यासाठी शव ताब्यात घेणार नाही, असा आक्रमक पवित्रा मृतकच्या पत्नीसह राजेश वानखडे यांनी घेतला.
ते त्यांना टॉर्चर करत होते सर्व्हिससाठी, क्वार्टर खाली कर, कचरा आणून टाकला, सस्पेंड करून टाकलं आणि त्यांना मानसिक त्रास देत गेले, क्वार्टर काढत गेले, मानसिक त्रास, बदली करत गेले आणि ते होत
संतोष केंद्रे संतोष केंद्रे आणि पावडे आणि शिंदे यांनी त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. काल त्यांनी पॉयझन घेतलं आणि काल त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. त्याच्या मागे हा पूर्ण परिवार आहे. त्याच्यानंतर त्यांचा क्वार्टर क्वार्टरवरून हाकलून लावणे, अशा ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मागे काल आत्महत्या केली.
एकच मागणी आहे, जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत बॉडी हलवत नाही.
आमची मागणी हेच आहे की त्यांना आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही आणि पीएम बॉडी
नेहमी नेहमी जातीवर शिवीगाळ करून जात मधात आणून तो नेहमी नेहमी आम्हाला टॉर्चर करणं, क्वार्टर खाली करून मागणं, क्वार्टरचे हालाकी नऊ हजार आमचे घरभाडं कटून राहिलं तरी पण आम्हाला क्वार्टर खाली करायला लावून राहिले.
नाही, ॲम्ब्युलन्स तर काढलं ना आम्ही.
माझं आता एकच म्हणणं आहे की त्यांना, राजेश मोहन यांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना त्यांच्यावर पूर्णपणे कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत मी बॉडीला हात लावू देणार नाही. अजून सगळ्यांनी जर माझ्यावर, या परिवारावर जर प्रेशर आणलं तर पॉयझन घेतल्याशिवाय मी इथं राहणार नाही.
कोणत्या पदावर होते राजेश मोकळे?
हे केंद्र प्रमुखच्या पदावर होते बडनेरा इथे.
पटेल.
राजेश मोहन यांनी काही अग्निशमनचे जे तीन अधिकारी आहे, संतोष केंद्रे, पावडे मुख्य अधीक्षक आणि शिंदे यांच्या कंटाळ्याला जात त्रासून त्यांनी काल पॉयझन घेतले आणि ते पॉयझन या त्यांच्या ऑफिसमध्ये घेतले, पण तरीही त्या लोकां त्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही. रात्री त्यांचा काल मृत्यू झाला तेव्हा आमची भगिनी, त्यांची पत्नी हे काल पोलीस बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये रात सकाळी म्हणजे चार वाजेपर्यंत होत्या, तरी त्यांना त्यांचा एफ I R घेतला नाही, त्यांचा एफ I R घेतला नाही, त्यांना अतिशय त्रास दिला आणि नंतर एफ I R घेतला तर त्याची कॉपी सुद्धा एक तासापर्यंत दिली नाही.
आमचा एफ I R घेतला नाही.
आणि आज सुद्धा मी सकाळी दहा वाजतापासून आम्ही इथं आहो आणि चव्हाण साहेबांना फोन केला की साहेब तुम्ही इथे या आणि इथची स्थिती पहा, बघा काय आहे, तर मी चौकशी करतो. आमचं एकच मागणी आहे की अग्निशमनच्या संतोष केंद्रे, त्याच्यानंतर पावडे आणि राम शिंदे यांना तिघांना अटक झाली पाहिजे. चौकशी फौकशी काहीच नाही, कारण की आमचा जीव गेला.
अखेर एसीपी खताडे, बडनेरा पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी मध्यस्थी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने रास्ता रोको आंदोलन रद्द करण्यात आले. आंदोलन दरम्यान अग्निशमन केंद्र प्रमुख केंद्रे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे लाचेचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्यांना पदोन्नती कशी देण्यात आली, याकरिता मनपा आयुक्त सौम्या शर्मा सुद्धा दोषी असल्याचा आरोप आझाद समाज पार्टीचे प्रदेश पदाधिकारी मनीष साठे यांनी केला.